नमस्कार मित्रांनो, उद्या होणाऱ्या उत्तर कराड केसरी मैदानासाठी मी अजून दोन नंदींचे पैरे घेऊन आलेलो आहे. एक म्हणजे घरनिकीचा राजा, दुसरा म्हणजे सातारा एक्सप्रेस बलमाचा. तर दोन्ही नंदींचे पैरे मी 100% आणि खात्रीशीर सांगणार आहे. पूर्णपणे व्हिडिओ ऐका. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. उद्या वार गुरुवार, दिनांक 23 मे रोजी कराड उत्तर केसरीचं मोठं ओपनचं मैदान होणार आहे. येथे प्रथम क्रमांकाला 3 लाख, द्वितीय 2 लाख असे मित्रांनो मोठी बक्षीस आहेत. ह्या मैदानात सर्व रथी महारथी येणार आहेत. त्यात आपला घरनिकीचा राजा आणि सातारा एक्सप्रेस बलमा हे सुद्धा 100% येणार आहेत. चला तर आता डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडेच वळूया. तर घरनिकीचा राजाचा पैरा कोणासोबत आहे? तर मित्रांनो, घरनिकीचा राजाचा पैरा आहे MM पेठ नाका यांचा राजासोबत. MM पेठ नाका यांचा राजा आणि घरनिकीचा राजा ही जोडी उद्या उत्तर कराड केसरी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. राजा राजाचीच जोडी उद्या दिसणार आहे. आणि दुसरा पैरा आहे सातारा एक्सप्रेस बलमाचा पैरा कोण आहे? तर मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमाचा पैरा आहे सरदारसोबत. मित्रांनो, ही जोडी म्हणजे पपलूच जोडी. सरदार आणि सातारा एक्सप्रेस बलमा उद्याच्या कराड केसरी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. सरदार आणि बलमाच्या जोडीला सुद्धा चांगलाच गॅस आहे. आणि मित्रांनो, मी पहिला पैरा सांगितलेला आहे घरनिकीचा राजा आणि MM पेटनाका यांचा राजा आणि दुसरा पैरा सांगितलेला आहे सातारा एक्सप्रेस बलमा आणि सरदार. हे दोन जोड्या उद्याच्या उत्तर कराड केसरी मैदानात 100% पलताना दिसणार आहेत. मित्रांनो, माझी नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे 8181 रायफलचा पायरा, हरण्या 622चा पायरा, पिस्टनचा पायरा कोणासोबत असणार, ही मी व्हिडिओ 2 तासांनी नक्कीच घेऊन येतो आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. मी 2-2 तासांनी आज नक्कीच पैरे टाकणार आहे उद्याच्या मैदानापर्यंत. धन्यवाद मित्रांनो.